मंडळी, आजची घटना थोडी विचित्रच होणार आहे, कारण आपण आपल्या घरामधलं जे देवपाट असतं त्यामध्ये आपण आपले सर्व देव ठेवून त्यांची पूजा करतो. पण अमरावतीमध्ये एक असं घर आहे ज्या घरातल्या देवपाटामध्ये देव नाहीत तर राक्षसांच्या मूर्त्या आहेत. आणि त्या राक्षसांच्या मूर्त्या एका रात्रीमध्ये देवांच्या मूर्त्यांमधून राक्षसांच्या मूर्त्यांमध्ये परिवर्तित झाल्या. आणि हे सगळं काही एका छोट्याशा सुपारीमुळं झालंय. आणि जेव्हा हे परिवर्तित झालं त्यावेळेस त्या घरातला पूर्ण परिवार अचानक गायब झाला. आजपर्यंत त्या परिवाराचा पता कुणालाही लागला नाही. फक्त त्या घरामध्ये ज्या भिंती होत्या त्या पूर्ण भिंती रक्ताने माखलेल्या होत्या, जणू की रक्ताचा पेंटच दिलाय काय की. तर चला मंडळी, उशीर न करता आपण या कथेला सुरुवातीपासून सुरुवात करूयात. आणि हो, कथा सांगण्याच्या अगोदर एक डिस्क्लेमर देतो. डिस्क्लेमर असं की ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे आणि मनोरंजन म्हणूनच ऐका. जसं की आपण हॉलिवूड, टॉलिवूड, बॉलिवूड या फील्डमधले जे पिक्चर बघतो, जे की रियालिटीमध्ये खरं नसतं, तरीसुद्धा आपण मनोरंजनासाठी बघतो, त्याच प्रकारे आपली ही स्टोरी देखील मनोरंजनासाठी ऐका. तर चला उशीर न करता सुरुवात करूयात. अमरावतीमध्ये राहणारा एक सखाराम नावाचा माणूस असतो. त्याच्यापाशी 50 ते 60 शेळ्या असतात. शेत वगैरे काही नसतं त्याला. त्यामुळे तो माणूस अमरावतीच्या शेजारी तो छोटासा डोंगर असतो ना, त्या डोंगरावर आपल्या शेळ्या चारण्यासाठी घेऊन जात होता. हे त्याचं रोजचं काम होतं. सकाळी उठायचं, शेळ्या सोडायच्या, चारायला न्यायच्या आणि संध्याकाळी आणून बांधायच्या. कारण की सखारामचं जे घर चालणार होतं ते पूर्ण घर या शेळ्यांवरच चालणार होतं. आणि रोजच्या प्रमाणे सखाराम आजही आपल्या शेळ्या सोडून त्या डोंगरावर चारण्यासाठी गेला आणि बायकोने बांधून दिलेला डबा घेऊन, कारण की दुपारी जेवायला लागतं ना, तर दुपारच्या वेळी सखाराम आपला डबा घेऊन एका झाडाखाली बसतो.
आणि जेवण्याची तयारी करतो. जसं सखाराम आपल्या डब्यातला पहिला घास आपल्या तोंडामध्ये टाकतो, त्याच वेळेस सखारामची नजर त्या छोट्याशा सुपारीवर पडते. आता सखाराम पूर्णपणे भोळा होता. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सुपारीला पूजल्या पण जातं, खातात तर खातातच, पण जर लाल सुपारी असेल तर तिला देवपाटामध्ये ठेवून पूजल्या जातं. असं म्हणतात की लाल सुपारी म्हणजे गणपती बाप्पा. आणि सखारामला जी सुपारी दिसली होती ती सुपारी लालच होती. आणि सखाराम तर पहिलाच भोळा. सखारामने ती सुपारी उचलली, आपल्या रुमालामध्ये बांधली आणि जवळ ठेवली. सखारामने विचार केला की या सुपारीला आपल्याला आपल्या घरी न्यायचं, देवपाटात ठेवायचं आणि पूजा करायची. संध्याकाळ झाली, सखाराम घरी येतो. घरी आल्याच्या नंतर आपल्या सर्व शेळ्या बांधतो आणि रुमालात बांधलेली ती सुपारी काढून आपल्या बायकोच्या हातामध्ये ठेवतो आणि बायकोला म्हणतो, सखे, साक्षात मला देवाने दर्शन दिलं ग, जा आपल्या देवपाटामध्ये या सुपारीला ठेव, हिची पूजा कर. सुपारी ठेवल्याने आपल्या घरात बरकत येईन बघ. सखारामचं असं बोलणं ऐकून त्याची बायको पटकन ती सुपारी घेते आणि देवपाटामध्ये नेऊन ठेवते. तिला हळद कुकू लावते, पाया पडते आणि बाहेर येते. बाहेर आल्याच्या नंतर सखारामला विचारते की वय व, ती सुपारी जर दुसरं काय असेल तर? सखाराम म्हणतो, अगे येडी झाली का, बघ ना ती सुपारी लाल आहे आणि असंच कशी सापडल? त्या डोंगरात लाल सुपारी घेऊन कशाला कोण मरायला जाईल का? अगं आपल्याला दिसली या, म्हणजे देवानी आपल्याला साक्षात दर्शन दिलं या. हिरीसना नको विचारू बरं, तू तू तुझं काम कर. असं सखाराम बोलल्याच्या नंतर सखारामची बायको तिथून निघल्या जाते आणि ती तिचं काम करते. संध्याकाळचे 9 वाजता तर 9 वाजता सखाराम आणि सखारामची बायको जेवण करतात. जेवण करून आरामशीर झोपी जातात. संध्याकाळच्या 1 वाजता सखारामच्या कानावर एक आवाज येतो मंत्र वाचल्याचा. सखाराम पटकन उठतो, बघतो तर आपली बायको शेजारी नाही. आता मंत्र येऊ लागले ते देवघरातून. सखाराम जातो देवघरामध्ये, बघतो तर काय, सखारामची बायको पूर्ण उघडी आहे, निर्वस्त्र देवपाटाच्या समोर बसली या आणि पुटपुट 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 काहीतरी मंत्र बोलतीया. सखाराम हळूवार त्याच्या बायकोपाशी जातो आणि मागून बसतो आणि तिच्या बायकोच्या समोर असलेल्या देवांकडे बघतो. तर सखारामच्या पायाखालून जमीन सरकते, कारण देवपाटामध्ये देवाच्या मूर्त्या नव्हत्या. ज्या मूर्त्या होत्या त्या पूर्ण राक्षसांच्या मूर्त्या. असल्या असल्या मूर्त्या होत्या की सखारामाने जीवनात कधी तशा मूर्त्या बघितल्याच नव्हत्या. असल्या असल्या मूर्त्या त्या देवपाटामध्ये होत्या. सखाराम घाबरला आणि आपल्या बायकोला जोरजोरात हलवायला लागला. त्याची बायको उठना झाली, मंत्र वाचायला लागली, ऐकना झाली. बायकोला हटण्याचा प्रयत्न सखाराम करू लागला, पण त्याची बायको जाग्यावरून होडल्यासुद्धा जात नव्हती. असं वाटत होतं की त्याच्या बायकोमध्ये कुठली तरी ताकद येऊन बसली या काय, जराशी सुद्धा हलत नव्हती. सखाराम पूर्ण जोर लावून त्याच्या बायकोला हलवण्याचा प्रयत्न करू लागला, पण असं वाटत होतं की जणू एखादी भीतच. सखाराम वाकून त्याच्या बायकोच्या चेहऱ्यासमोर येतो, बघतो तर सखाराम जोरात चिरकतो, कारण त्याच्या बायकोचा चेहरा पूर्णपणे बदललेला होता. सखारामच्या बायकोचे पूर्ण दात पडले होते. एखाद्या म्हातारीचं तोंड असावं तसं सखारामच्या बायकोचं तोंड झालं होतं. तिचे डोळे पूर्णपणे पांढरे झाले होते आणि तिच्या हातामध्ये तीच सुपारी होती जी सुपारी सखारामला माळावर भेटली होती. आता मात्र सखारामला कळालं की हा सगळा खेळ या सुपारीचाच आहे. सखारामने पटकन तिच्या हातातली ती सुपारी उचलली आणि आपल्या हातामध्ये घेतली. घेतली तसं सखाराम उभा राहिला आणि धाडकर खाली पडला. त्याची बायको सखारामच्या उरावर येऊन बसली. सखाराम पडल्या पडल्या. सखारामच्या हाताला ती सुपारी जणू घट्ट चिटकली आणि सखाराम प्रयत्न करत असताना देखील ती सुपारी आपल्या हातामधून काढता येत नव्हती. सखाराम आता पूर्णपणे गप्प एका जाग्यावर पडून होता. त्याच्या उरावर त्याची बायको बसलेली होती. तिच्या तोंडातून मंत्र चालूच होते. सखाराम पूर्ण जोर लावून देखील त्याचं शरीर तो हलवू शकत नव्हता, कारण की त्या सुपारीने सखारामाचं शरीर जणू की घट्ट पकडून ठेवलेलं आहे. सखारामाला सगळं काही कळू लागलं.
कारण की सखारामाच्या डोळ्याने सगळं काही दिसू लागलं. त्याच्या बायकोचे पांढरे डोळे, त्याची बायको उर्रावर बसलेली, मंत्र वाचतीये आणि हळूहळू सखारामच्या डोळ्यांसमोर पांढरा शुभ्र असा उजेड झाला आणि पांढरा शुभ्र उजेडच राहिला. आणि नंतर सखारामचं डोकं असं सुन्न झालं आणि अचानक सखारामला असं वाटायला लागलं की आता आपलं पूर्ण अंग उलतंय काय. आणि नंतर सखाराम बेशुद्ध पडला. सकाळ होते. सकाळ होऊनही सखारामच्या घरामधून कुणीही बाहेर येत नाही. शेजारची लोक आरबळतात, सखाराम इतका वेळ कसा झोपतोय? एरी तर सकाळी 9 वाजताच उठून आपल्या शेळ्या सोडून सखाराम माळाला शेळ्या चारण्यासाठी जातो. आज 10 वाजतायत, ना सखाराम बाहेर आलाय ना त्याची बायको बाहेर आलीये. शेजारचे लोक खिडक्यांमधून घरात वाकून बघतात तर घरात कुणीही दिसत नाही. मग नंतर शेजारची लोक ते दरवाजा तोडतात आणि घरामध्ये येतात. बघतात तर काय, पूर्ण घराची भिताडं रक्ताने ओली चिंब झालेली. त्या घरामध्ये छोटे छोटे मांसाचे लोथळे पडलेले. हा सगळा प्रकार तिथली लोक पोलिसांना सांगतात. पोलीस येते, बघते तर त्यांनाही काही भेटत नाही. मग ती केस तिथंच रफादफा होते, कारण की कुणाला काहीही सबूत भेटत नाही. 1-1.5 वर्षाच्या नंतर त्या घरामध्ये एक मुलगा असाच अचानक शिरतो. क्रिकेट खेळता खेळता त्याचा बॉल त्या घरामध्ये पडतो आणि ते घर 1-1.5 वर्षापर्यंत बंदच होतं. कुणी त्या घरात गेलंच नाही. जेव्हापासून त्या घरामध्ये मांसाचे लोथळे आणि भिंती रक्तानं ओल्या झाल्या होत्या तेव्हापासून. तर आज खेळता खेळता मुलांचा बॉल त्या घरामध्ये जातो आणि खिडकीमधून उडी टाकून तो मुलगा त्या घरामध्ये बॉल आणण्यासाठी जातो. आता त्या घराला क्रॅक पडले होते, म्हणजे भेगा पडल्या होत्या. याने बॉल घेतला आणि बाहेर येऊ लागला. तेवढ्या त्याचं लक्ष देवघरात जातं आणि माहीत नाही कसा हा मुलगा त्या देवघरामध्ये आपोआप चालल्या जातो आणि याच्या कानावर आवाज यायला लागतात. हा त्या आवाजांना शोधण्याचा प्रयत्न करतो, पण याला कोणीही दिसत नाही. आता घराच्या बाहेर यायचंय. जसा तो खिडकीच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करतो तसं याची नजर एका भेगावर पडते, भिताडाला पडलेल्या, आणि तो पुन्हा खाली उतरतो आणि त्या भेगांमध्ये लक्ष देऊन बघायला लागतो. तर त्या भेगांमध्ये दोन हिरवेगार डोळे दिसतात आणि हा मुलगा जोरात चिरकतो.
कारण की त्या भेगांमध्ये कोणीतरी याला दिसलेलं असतं. आणि त्या खिडकीतून पटकर बाहेर येतो आणि याच्या मित्राला येऊन सांगतो की मी त्या घरामध्ये असं असं बघितलेलं आहे. त्यांचे मित्र म्हणतात, काय गोष्ट करतोय तू? हा म्हणतो की हो, मी देवघरात गेलतो तर तिथं देव नाहीत, राक्षस आहेत, राक्षस. आणि त्या भेगांमध्ये भूत आहेत.